स्वागत. आज आपण बघणार आहोत की भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजे आरबीआयने गेल्या वर्षभरात काय केलंय. तब्बल बारा सहकारी बँकांचे परवाने रद्द केलेत. हे आकडे थोडे धक्कादायक आहेत.
हो, नक्कीच.
तर हे का घडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासारख्या ठेवीदारांसाठी याचा अर्थ काय? अगदी ताजं उदाहरण घ्यायचं तर कर्नाटकातली Karwar अर्बन कोऑपरेटिव्ह बँक तेवीस जुलैला परवाना गेला. तर आपण जरा याचा सखोल विचार करूया. काय वाटतं तुम्हाला, काय कारणं आहेत यामागे?
उम्म, या ज्या बँकांवर कारवाई झाली आहे ना, त्यात काही गोष्टी समान दिसतायत. म्हणजे सगळ्यात मुख्य म्हणजे त्यांच्याकडे पुरेसं भांडवल नव्हतं, अपुरं भांडवल.
अच्छा.
दुसरं म्हणजे नफा कमावण्याची क्षमताच नव्हती त्यांच्यात. आणि तिसरं जे खूप महत्वाचं आहे की ठेवीदारांची देणी फेडण्यासाठी ते असमर्थ ठरत होते.
म्हणजे पैसे परत देऊ शकणार नाहीत अशी स्थिती.
अगदी. आरबीआयचे जे काही किमान निकष आहेत ना, तेच या बँका पूर्ण करू शकत नव्हत्या.
हम्म.
त्यामुळे ही कारवाई झाली. ही काही फक्त एक दोन बँकांची स्थानिक गोष्ट नाहीये.
बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणताय तसं फक्त Karwar बँकेपुरतं मर्यादित नाहीये हे. आपण बघितलं वाराणसीची बनारस मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँक आहे, लखनौची H C B L bank.
हो, यादी मोठी आहे.
अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे हा एक पॅटर्न दिसतोय का आपल्याला? आणि आरबीआयचं म्हणणं काय आहे की या बँका जर चालू ठेवल्या असत्या तर ठेवीदारांचं नुकसान झालं असतं.
बरोबर.
म्हणजे आरबीआयला कुठेतरी ही कसरत करावी लागते, नियम पाळणं आणि ठेवीदारांचं हित जपणं.
अगदी. आणि याच संदर्भात ना न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचं प्रकरण पण महत्वाचं आहे.
अच्छा, तिथे काय झालं?
तिथे परवाना रद्द नाही झाला, पण पण तिथे सुमारे एकशे बावीस कोटी रुपयांची कथित फसवणूक झाली.
बापरे, एकशे बावीस कोटी.
हो, त्यामुळे बँकेवर खूप निर्बंध आले, पैसे काढण्यावर मर्यादा आल्या. या घटना काय दाखवतात की फक्त आर्थिक गैरव्यवस्थापन नाहीये, तर काही ठिकाणी प्रशासकीय कमकुवतपणा आणि अगदी फसवणुकीचे प्रकारही असू शकतात. यातून व्यवस्थेतले धोके समोर येतात.
मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सामान्य ठेवीदार ज्यांनी कष्टाचे पैसे ठेवलेत त्यांच्या मनात येतो की माझ्या पैशांचं काय, ते किती सुरक्षित आहेत? हीच मुख्य चिंता आहे नाही का?
नक्कीच. आणि इथेच ना एका महत्वाच्या यंत्रणेचं काम सुरू होतं, Deposit Insurance and Credit Guarantee Corporation म्हणजे D I C G C.
D I C G C हे नाव ऐकले?
हो, ही आरबीआयचीच एक संलग्न संस्था आहे. या योजनेनुसार काय होतं की प्रत्येक ठेवीदाराला प्रति बँक पाच लाख रुपयांपर्यंतच्या ठेवीवर विमा संरक्षण मिळतं.
अच्छा, पाच लाख रुपये.
हो, यात तुमचं मुद्दल आणि व्याज दोन्ही मिळून आलं.
म्हणजे बँक जरी बुडाली तरी पाच लाखापर्यंतची रक्कम परत मिळणार?
अगदी बरोबर, ती रक्कम सुरक्षित असते.
ओके, म्हणजे जसं Karwar बँकेच्या बाबतीत आरबीआय म्हणते की सुमारे ब्याण्णव पॉईंट नऊ टक्के ठेवीदारांना त्यांची पूर्ण रक्कम परत मिळेल.
हो.
कारण त्यांची ठेव पाच लाखांच्या आत असणार.
बरोबर, बहुतेक ठेवीदारांची रक्कम या मर्यादेतच होती.
पण ही प्रक्रिया किती लवकर होते? म्हणजे पैसे कधी मिळतात?
नियमानुसार बघितलं तर बँक दिवाळखोरीत निघाल्यावर किंवा परवाना रद्द झाल्यावर साधारणपणे नव्वद दिवसांच्या आत D I G C कडून विमा रक्कम देण्याचा प्रयत्न असतो.
नव्वद दिवस म्हणजे तीन महिने साधारण.
हो.
पण अर्थात यासाठी बँकेकडून ठेवीदारांची अचूक यादी आणि बाकीची माहिती वेळेवर मिळणं गरजेचं आहे. त्यात कधी कधी वेळ जातो.
हं.
पण मग ज्यांच्या ठेवी पाच लाखांपेक्षा जास्त आहेत त्यांचं काय? कारण तुम्ही म्हणालात ब्याण्णव पॉईंट नऊ टक्के लोकांना पूर्ण रक्कम मिळेल Karwarमध्ये, पण उरलेले साठ टक्के लोक किंवा इतर बँकांमधले मोठे ठेवीदार असतील त्यांचं काय? तिथे कुठेतरी एक धाकधूक राहतेच ना?
हा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हीच खरी चिंतेची बाब आहे मोठ्या ठेवीदारांसाठी. ज्यांच्या ठेवी पाच लाख रुपयांपेक्षा जास्त आहेत त्यांना पाच लाखांवरची रक्कम मिळेल की नाही आणि किती मिळेल हे पूर्णपणे बँकेच्या मालमत्ता विकून किती पैसे उभे राहतात यावर अवलंबून असतं.
अच्छा, म्हणजे मालमत्ता विक्रीतून.
हो, त्यासाठी कोर्टामार्फत एक लिक्विडेटर नेमला जातो. तो बँकेची मालमत्ता विकतो आणि मग पैसे वाटतो. पण ही प्रक्रिया खूप वेळखाऊ असते आणि किती वसुली होईल याची काही खात्री नसते.
म्हणजे पाच लाखांपुढील रकमेची गॅरंटी नाही.
नाही, अजिबात नाही. तिथे अनिश्चितता आहे.
म्हणजे थोडक्यात काय तर आरबीआय एका बाजूला अशा कमकुवत बँकांवर कारवाई करून त्यांना व्यवस्थेतून बाहेर काढत आहे आणि दुसऱ्या बाजूला D I C G C मार्फत छोट्या ठेवीदारांना पाच लाखापर्यंतचे एक सुरक्षा कवच देत आहे.
हो, अगदी. हे सुरक्षा कवच नक्कीच खूप महत्वाचं आहे. त्याने छोट्या ठेवीदारांना मोठा दिलासा मिळतो. पण जसं आपण म्हटलं, पाच लाखावरील रकमेसाठीची अनिश्चितता आपण दुर्लक्षून नाही चालणार आणि यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो.
तो म्हणजे ठीक आहे, आरबीआयची कारवाई काही प्रमाणात ठेवीदारांचे हित जपतीये, पण याचा एकूणच सहकारी बँकिंग क्षेत्रावर काय परिणाम होतोय? म्हणजे ज्या बँका चांगल्या चालल्या आहेत त्यांच्यावर सुद्धा लोकांचा विश्वास कमी होऊ शकतो का?
हाच कळीचा मुद्दा आहे.
की दीर्घकालीन आर्थिक स्थैर्यासाठी अशी साफसफाई, अशी स्वच्छता मोहीम गरजेचीच आहे? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.